नमस्कार मुंबई आउटलुकमध्ये आपलं स्वागत आहे नांदेडमध्ये ओला दुष्काळ जाहीर करण्याच्या मागणीसाठी संभाजी ब्रिगेड आक्रमक झाले आहेत माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांच्या निवासस्थानासमोर आंदोलन करण्यासाठी निघालेल्या संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं त्यावेळी सरकारच्या विरोधात घोषणाबाजी करत संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी आंदोलन केलं आहे या ठिकाणी मी या सरकार सरकार या सरकारचा प्रथम जाहीर निषेध करतो हे सरकार ठिकाणी वेळोवेळी भूल तपा देऊन या सत्तेवर या ठिकाणी आलेलं आहे सरकारने वेळोवेळी सांगितलं होतं शेतकऱ्यांच्या मालाचा हमी भाव असो शेतकऱ्यांचा कर्जमाफीचं असो आणि ज्या ज्या वेळी या महाराष्ट्रातील जनता या ठिकाणी वेगवेगळे मागण्या या ठिकाणी घेऊन जात असते त्या ठिकाणी सरकार वेळोवेळी धडपशाहीची भूमिका हुकुमशाहीची भूमिका या ठिकाणी वापरत असते त्याच पद्धतीने आज आमच्या आमच्यावर देखील या ठिकाणी संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यावर नांदेडमध्ये झालेला आहे अशोकराव चव्हाण जे नांदेडमध्ये एक प्रमुख सत्ते सत्तेमध्ये असलेल्यापैकी प्रमुख कार्यकर् नेते आहेत त्या अशोकराव चव्हाण साहेबांच्या घरावर आम्ही या ठिकाणी संभाजी ब्रिगेडच्या वतीनं या ठिकाणी ओला दुष्काळ जाहीर करून एक लाख रुपये हेक्टर या ठिकाणी अनुदान देण्यात यावं त्याचबरोबर शेतकऱ्यांचं कर्ज माफ करावं यासाठी आंदोलन घेऊन बोंबा आंदोलन बोंबाबोब आंदोलन करण्यासाठी आम्ही जात असताना या ठिकाणी आम्हाला शिवाजीनगर पोलीस स्टेशनच्या पोलिसांनी या ठिकाणी रस्त्यामध्ये आम्हाला अडवलं आम्हाला या ठिकाणी ताब्यात घेतलं आमचं एकच सरकारला म्हणणं आहे फडणवीस साहेब तुम्ही एकवीस लाखाच्या सोप्यावर झोपा की पन्नास लाखाच्या सोप्यावर झोपा पण आमच्या शेतकऱ्याचं दुःख तुम्ही जाणून घ्या नाहीतर तुम्हाला या ठिकाणी पळताभुई थोडी होईल या ठिकाणी जे संकट या ठिकाणी तुमच्यावर ओढणार आहे ते तुम्ही कदापि ही स्वप्नात देखील बघितलं नसेल अशा पद्धतीचं संकट तुम्ही स्वतःवर ओढून घेतात कशामुळे तुम्ही तुटपुंजी मदत या ठिकाणी देतात तोंडाला या ठिकाणी शेतकऱ्याच्या तोंडाला पाणी फोसण्याचं काम या सरकारनं केलेलं आहे आमच्या सरकारला या ठिकाणी एकच म्हणणं आहे संभाजी ब्रिगेडच्या वतीनं या ठिकाणी म्हणणं एकच आहे की एक हेक्टर एक लाख रुपये कोणतेही पंचनामे न करता या ठिकाणी सरकारनं दिले पाहिजे गुर जे नुकसान झालेलं आहे या अतिवृष्टीमध्ये पूर परिस्थितीमध्ये जे गुर गुर आणि ढोरं वाहून गेले आहेत ते आज जे गुर ढोरांची जी किंमत आहे मार्केटला गेल्यावर त्या किमतीनुसार त्यांना त्या ठिकाणी मावेजा मिळाला पाहिजे या सर्व गोष्टीसाठी आम्ही या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे अखेरीस सरकारला एकच सांगणं आहे अरे सरकारातील लोकांना शं, सांग सांगू इच्छितो की तुम्ही शेतकऱ्यांना जर येणाऱ्या काळामध्ये पे नाही पेरा ते केला तर तुम्ही काय धतुरा खाणारा का हे मी सरकारला या ठिकाणी सांगू इच्छितो संभाजी ब्रिगेडच्या वतीनं आज राज्यभर जे सत्तेतले जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांच्या घरावर वेगवेगळ्या स्वरूपाचे आंदोलन आज महाराष्ट्रभर संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून होत आहेत त्या त्यानिमित्त आज आम्ही नांदेडचे जे बी जे पीचे नेते म्हणून स्वतःला घेतात नांदेड जिल्ह्याचे राज्यसभेचे खासदार अशोकरावजी चव्हाण यांच्या घरावर आज आम्ही बोम मारा आंदोलन घेऊन जात होतो पोलिसांनी आम्हाला ता अलीकडं त्यांच्या घराच्या अलीकडं ताब्यात घेतलेलं आहे आमच्या या आंदोलनातल्या काही प्रमुख मागण्या आहेत सरसगट ओला दुष्काळ जाहीर करावा हेक्टरी शेतकऱ्यांना एक लाख रुपयाची मदत तात्काळ कुठलेही पंचनामे न करता शेतकऱ्याच्या खात्यामध्ये वर्ग करावी आणि ओला दुष्काळ जाहीर करावा अशा मागण्या घेऊन आम्ही हे आंदोलन केलेलं आहे